जय मर्यामा, जय सेवा भाया. आज बंजारा धर्मपीठे परती दसरारो सेन भारत देशेर गोर समाजेन याडी मर्यामा सेवा भायारो कोटी कोटी आशीर्वाद. काल आत दसरार दन बंजारा समाजेरो एक असो मेळावा आयोजित करेम आयो तो. ओ कार्यक्रमेन तमाम हमार बंजारा समाजेर साधु संत से, हमार गोर समाजेर से संघटना से मळन आतेरो दसरा महोत्सव आनंदेती पार पडगो. एर जे आंगेर दिशा देखाये सारू हम पोहरागड गोरूरी काशी छ, ये पवित्र स्थाने परती हम सेन आयवाळे काळेम बंजारा समाजेन न्याय दिशा दे सारू, आपण समाजे आरक्षणे सारू हम पोहरा देवीती तमाम हमार गोर भाई हम जना जना तमने संदेश द्या, वो संदेशेर पालन करताणी आपण सेवेन वो कार्यक्रम यशस्वी करणो असो मा तमाम मार गोर भाईन मर्यामारो सेवाभायारो आशीर्वाद दूचू. जय सेवालाल.
जय सेवालाल, जय मर्यामा. तमाम संपूर्ण बंजारा समाजेन पोहरादेवी गडेती, धर्मपीठेती सेन संपूर्ण धर्मगुरु आवाहन कराचा की काल दसरा मेळाव्यामाई जे सध्या महाराष्ट्रेमाई जे जन आंदोलन चालरो छ, ये जन आंदोलनेर दिशा भटकरी छ, तो वरे सारू आपण काल दसरा मेळाव्या सारू, ई ठेराया सारू पोहरादेवी गड ई केंद्रबिंदू वेगो छ. तो केंद्रबिंदू परती जसो समाजेन आतेती आव्हान जाय, तो वो प्रमाणे आपणेन जे दी समिती बणगी छ, वो एक समितीर आपण नाम ये 8 दनेर माई आपणेन से दी समितीर एक समिती तयार करताणीन से संघटनार जतरा भी पदाधिकारी छ, से पदाधिकारी संपूर्ण ये समितीमाई सदस्य, अध्यक्ष ये से रिय आणि पोहरागडेती एक केंद्रे परती ये जन आंदोलनेर दिशा ठरायम आई छ. जसो जसो आतेती आदेश जाय, वसे प्रकारेरो ये महाराष्ट्रेरो जन आंदोलनेर दिशा आपणेन सेन ठरायर छ. आणि से संपूर्ण महाराष्ट्रेर जन आंदोलन पोहरागडेतीच सुरुवात अब ये आंगेर काळेमाई ये काही थोडा एक दी दिन रेवाळो छेई जा, मग तसो 2, 4, 5 साल चालिये तो येरे सारू संपूर्ण संघटनार से समितीमाई रिय असो म पोहरागडे धर्मपीठेती सेन म आव्हान करूचू आणि सेन मारो जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल। 2 तारीखेन पोहरादेवी धर्मपीठे पर जे बंजारा समाजेरो पहिलो दसरा मेळावा हो, अतिशय सुंदर आणि शांततेती ई दसरा मेळावा हो। बंजारा समाजेर इतिहासे माई ई पहिलो दसरा मेळावा हो। ये दसरा मेळावा माई समाजेर विविध संघटनार पदाधिकारी, साहित्यिक, इंजिनियर, गाडे अभ्यासक से उपस्थित र। ये दसरा मेळावा माई वो सेंदूर संमतीती पोहरादेवी आब जे ई संपूर्ण महाराष्ट्रे माई ST आरक्षणेर मुद्दार जे चर्चा सुरू छ, जे मोर्चा सुरू छ, वोर से अधिकार समस्त बंजारा समाज ई पोहरादेवी धर्मपीठेर धर्मगुरून देमेले छ। म ये पवित्र ठिकाणे परती म परत एकदा सेंदून आव्हान करू छु की हम से धर्मगुरु आता बेटे छा, मुंबईर आणि नागपुरेर जे आपणेन मोर्चा काढेर छ, ये मोर्चार कृपया कोई कोई समाजेर नेता, कार्यकर्ता, समाजसेवकेन मार विनंती रिय, सूचना रिय की घाई गडबडेती तारीख जाहीर करो मत। कारण मुंबईर जना आपणेन मोर्चा लेजायर छ, तो वोत आपणेन 25 लाख लोक लेजायर छ। आणि वंदुरो आतेती म्हणजे 500-600 किलोमीटर दूरेती जना वो मुंबईन आय, तो वंदूर सुद्धा जाग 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 जेवणेर नियोजन, मुंबईन जेवणेर नियोजन, ये से नियोजन करेर छ। आंगेर मिना माई, डिसेंबर मिना माई नागपूर अधिवेशन छ। नागपुरेर मोर्चा सुद्धा आपणेन वोतराज ताकतीती 25 लाख लोकूर काढेर छ। तो करन ई तारीख कोई जाहीर न करणो, असो म नम्र आव्हान करू छु। येर सोबत सोबत बोधन दोई समिती ई रद्द वेगी छ। पोहरादेवीर धर्मगुरून समिती बणायेर अधिकार दे मेले छ। तो हम ये चॅनलेर माध्यमेती से समाजेर संघटनान, पदाधिकारीन नम्र आव्हान कराचा की जे जे हमनेन समिती वास जे नाम दे मेलिय, राज्य माईती जतराई लोक नाम दे मेलिय, पछू संघटना सामुती नाम आयदो, समाजसेवके सामुती नाम आयदो, कोई डॉक्टर्स, इंजिनियर संघटना सामुती नाम आयदो, से संघटनार, से समाजसेवकेर सेंदूर नाम वो समितीम फायनल करेर काम धर्मगुरु हम से बेटे छा, महंत धर्मगुरु हम करेवाळ छा, तो येन दी चार दन लागेवाळ छ। तो कृपया तमनेन आतेती उजी परत आव्हान करू छु की समितीर नाम जाहीर करेवास हमनेन 8 दनेर वेळ लागेवाळ छ। तो आप तम से वेन हमनेन व्हॉट्सॲपे पच सोशल मीडिया तम यादी देमेलेन छा, जेणेकरून हम यादी फायनल कर सकाचा। जय सेवालाल।
से मार गोर भाईन धर्मपीठे परती म सेन जय सेवालाल करू छु। कालेरो जे आपणो गोर बंजारा धर्मपीठे पर जे आपणो बंजारा दसरा मेळावा जे आयोजन करेम आयो तो, येन अतिशय आचो प्रसाद समाज बांधव देताणी दसरार दन आत से वेन जास्त प्रमाणेम आताणी आरक्षणेर मुद्दा पर से संघटनार लोक से चर्चा सांभळन आणि आतेर धर्मगुरुर से आदेश मानताणी मुंड्यांगेर दिशा ठराय वोर बद्दल म सेर जाहीर अभिनंदन करू छु। आणि सेन मुंड्यांगेर आंदोलने करता आपणेन एक मोठ समिती बनायेर जे ये ठिकाणे परती ठरगो छ, वोरे करता अब से संघटनार लोकू कंती समितीर नाम मंगाया, 5-6 दन ये समितीर नामे सारू लागिये। वोरे बाद में आपण मुंड्यांग ये राज्यमय मोर्चा आणि कोणसेही प्रकारेर आंदोलनेर दिशा आपण ठरायवाळ छा आणि तारीख आतेतीच से संघटनार पदाधिकारीन प्रमुखेन विश्वासेम लेताणी ठरायेम आयवाळ छ। वो तारीख धर्मपीठेती सवार एक 4 दनेन ठरेवाळ छ। और साथोसाथ म आतेती तमेन एक जाहीर आवाहन करू छु समाज बांधवेन, कालेरे ये आपणे दसरा मेळावान आपणो माजी खासदार हरिभाऊ राठोड जे वोर भूमिका व्यक्त कीदो छ की आत भा ई हिंदू, म्हणजे ई आरक्षणेर मुद्दा पर हमेन आरक्षण न मळो तो उपहिंदू करताणी हम ई करिया। तो असो ई वोरो वैयक्तिक मत छ। आपण अतिशय पवित्र हिंदू धर्मेमाई आपण छा, ये धर्मेरो आपण आदर कराचा, परंतु आता वसो कोणसी तरा ठराव कोनी हुयो, अन असो ठराव न हेता बार जाताणी एक स्टेटमेंट देनाकणो, ई आसो वात छे। ई असे कृत्येर हम से धर्मगुरुर वडीती आता निषेध कराचा। हरिभाऊ राठोड आणि रविकांतेर जे काही विषय ये ठिकाणे पर हुओ की हम दुसरे धर्मेम डगर जाया, आता धर्मे धर्मेरो विषय छे, आरक्षणेर लढाई छा आपण। आणि निश्चितच आपण सारी लोक एक मोठे ताकतेती आरक्षणेर लढाई लढरे छा। निश्चितच आपणेन मुंड्यांगेर काळेमाई यश मळेवाळो छ, हमनेन सेन खात्री छ। आणि तमनेन सेन विश्वासेम लेताणी हम मुंड्यांगेर आंदोलनेर तारीख ठरायवाळ छा। हानु से समाज बांधवे मुंड्यांग आतेती ठरगो छ। 7-8 दन समिती करेन लागेवाळ छ। समिती हेते साथ लवकरच तमनेन आतेती तारीख कळेवाळ छ आणि मुंबईर मोर्चार दिशा आणि नागपूरेर मोर्चार दिशा आतेती ठरेवाळ छ। आणि समाज बांधवे माई जे एक मेसेज फररो छ सोशल मीडिया पर, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपेर माध्यमे माईती, धर्मगुरु आमदार बाबूसिंगजी महाराज आणि मार दोईर फोटो लगाताणी एक जे धर्म बदलायर अन दुसरे धर्मेम जायर जे वात असो पोस्ट फररी छ, येंदु पर हम कायदेशीर कारवाई करेवाळा छा। ई चुकीर मैसेज छ। एम पोलीस स्टेशनेमा आज जे भी येरो कोई प्रसार कररो छ, ये पर पोलीस स्टेशनेमा आज तक्रार वेगी छ। असो कृपया समाज माध्यमेमाई कोई वात फैलार छेई, आपण आरक्षणेर लढाई लढरे छा, संविधानिक मार्गेती आपण ई लढाई चालू छ, परंतु असो जर कोई किदे तो कायदेशीर वो पर से पर कारवाई व्हेवाळ। आस कोई वात न व्हेता चुकीर पोस्ट समाज माध्यमेमाईती फैलायरो, ई अतिशय चुकीर वात छ। करन सेन खबरदारी लेन चावच, असो कोई चुकीर काम न करणो, जे कोई चुकीर काम करिये, वो पर कायदेशीर कारवाई व्हिये। जय सेवालाल।
जय मर्यामा, जय सेवालाल, जय रामराव बापू। काल आपले 2 तारीखेर जे दसरा मेळावार आयोजित किदे, वो दसरा मेळावामाई से समाजेर संघटना आणि से प्रतिष्ठित पदाधिकारी आये आणि आपले मेळावान आचे रीत्याती आपले यशस्वी किदे, ओरसार सेर खूप धन्यवाद ये धर्मपीठे परती। आणि जे काही चुकीर तारीख ये आपले मुंबई जायर जे ठररी छ, वो से तारीखेन आपण मने पै न लेता धर्मपीठे परती आयवाळ नियोजनेर तारीख जे ठरिय, वो तारीखेन आपण मुंबईन, नागपुरेन, दिल्लीन आंगेर नियोजन आपण सेवेन ठराया। ओरो आपण से समाजे माई ई विचार करताणी आपण से चाली चाय। अतरा से शुभ संदेश ये समाज बांधवेन आता ये धर्मपीठे परती से महंतेर उपस्थिती, धर्मगुरुर उपस्थिती माई ई देम आरो छ। जय सेवालाल, जय रामराव बापू।